नमस्कार. निरूपा मीराला म्हणते, काय गं, घरातली सगळी कामं झाली का? तेव्हा मीरा म्हणते, हो सगळी कामं झाली आहेत. निरूपा म्हणते, लादी पुसलीस का, कपडे धुतलेस का? तेव्हा मीरा म्हणते, हो सगळं केलं आहे मी. सकाळीच उठून लादी पुसली, कपडे धुतले, कपडे सुकले पण आणि घड्या पण घालून ठेवल्या. आता निरूपाला काय बोलायचं ते समजत नसतं, कारण मीराने निरूपाची बोलतीच बंद केलेली असते. मीरा म्हणते, कपडे धुवून झाले, भांडी घासून झाली, लादी पुसून झाली, मात्र आता कपड्यांचा, भांड्यांचा, लादीचं फिनेल, सगळ्यांचे साबणं, फिनेल संपलेलं आहे. आता घर खर्च पंकज करणार आहे ना, मग त्याला सगळं ते आणायला सांगा. आता मीरा असं बोलल्यावर निरूपा खाली मान घालून उभी राहते. सत्याला आता मात्र खूपच आनंद होतो. सत्या म्हणतो, कळलं का निरूपा, तुझ्या लाडक्या बबड्याला सांग घरातलं सामान आता संपत आलंय, त्यामुळे त्याला घरातलं सगळं सामान भरायला सांग. निरूपा परत काहीच बोलत नाही. सत्या आणि मीरा निरूपाचा चांगलाच बँड वाजवतात. सुधाकरला देखील हसायला येतं. सत्या म्हणतो, काय ग, तुझी एवढी बबडी तिथे झोपली आहे, तिला उठून कामं करायला सांगत नाहीस, माझ्या बायकोलाच काय कामं करायला सांगतेस? चहा दे, हे कर, ते कर, ऑर्डर सोडतेस. माझी बायको काय या घरची मोलकरीण आहे का ग? तेव्हा निरूपा म्हणते, घरातली सून आहे ना, मग सुनेने काम करायला काय हरकत आहे? तेव्हा सत्या म्हणतो, मग तुझी ती बबडी ती काय फक्त लाली पावडर लावून शोकेशची बावली बनवून ठेवायला आणलीस इथे? तिला पण उठव आणि कामं करायला लाव. काय ग निरूपा, तुला त्या बबडीच्या हातची चहा आवडत नाही, माझ्या बायकोच्याच हातची आवडते? म्हणजे तूही मान्य केलंयस माझी बायको एक नंबर जेवण बनवते, एक नंबर चहा बनवते, तुला त्या बबडीच्या हातचं काहीच आवडत नाही, म्हणून तू माझ्या बायकोकडे मागतेस ना सारखं सारखं. आता निरूपाला परत काय बोलावं समजत नाही, कारण निरूपाला माहीत असतं मीरा छान जेवण बनवते आणि देविकाला काहीच बनवता येत नाही. तर इकडे देविका ही पंकजला फोन करते आणि म्हणते, काय बेबी कुठे आहेस? तो म्हणतो, अगं काय करणार, किती काम आहे, ऑफिसमध्ये आहे, खूप काम आहे गं, सगळं कसं माझ्या अंडरखाली असतं ना, त्यामुळे भरपूर मला लक्ष ठेवावं लागतं, सगळीकडे सह्या करणं, हे चेक करणं, ते चेक करणं. तेव्हा देविका म्हणते, हो ना बेबी, किती काम करतोस ना तू. तेव्हा पंकज खोटं बोलत असतो आणि म्हणत असतो, हो हो, इकड इकडची उत्तरं देत असतो आणि तिला कटवत असतो. पण तेवढ्यात देविकाला आजूबाजूच्या गाड्यांचा आवाज येतो. तेव्हा देविका म्हणते, काय रे बेबी, तू ऑफिसमध्ये आहेस ना, मग गाड्यांचा आवाज कसा काय येतोय? आता मात्र देविकाचा तो प्रश्न ऐकून पंकज हादरतो आणि म्हणतो, कसं आहे ना अगं, माझ्या ऑफिसमधला केबिनमधला ए सी बिघडला आहे, त्यामुळे जरा गरम झालं म्हणून मी हवा घ्यायला बाहेर आलो आहे, बाकी काही नाही. पण पंकजचं ते उत्तर देविकाला काही पटत नाही. आता पंकजचं हे सत्य देविकासमोर येईल तेव्हा देविका काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.